नमस्कार मंडळी, स्वच्छंद आयुष्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे चॅनल आम्ही आमच्या आयुष्यातील काही क्षण आमच्या फॅमिलीला शेअर करण्याच्या उद्देशाने सुरू केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे जो की आम्ही युकेमधील ब्रिजनॉर्थ या ठिकाणी असलेल्या ट्रेन म्युझियमला भेट देताना रेकॉर्ड केलेला आहे. तर इथे
येऊ शकणार ना गाडी, पण आलो आपण गाडी
तर इथे आलेलो आहोत आम्ही.
कारण की चांगली आहे.
This is Highley Engine House Visitor Centre. खूप मस्त व्ह्यू आहे. हे ट्रेन स्टेशन आहे, खूपच मस्त आहे.
आणि इकडून ट्रेन नाही आले
आणि इकडे काही जुन्या trains वगैरे ठेवलेल्या आहेत.
आणि तिकडे गाडी पार्क आहे.
आता पार्किंग तिकीटसाठी विचारावं लागेल इथे आहे का काही, पण I think इकडे फ्री पार्किंग आहे.
What is that?
Okay,
What is
हां, खूप सुंदर आहेत तिकडे.
There is a trolley. The big big train आहे बघ किती.
And this is a train station.
आणि तिकडे बघ अजून एक डब्बा आहे. डब्बे डब्बे ट्रेन ट्रेन म्युझियम पुढे आहे.
ह्या ट्रेन स्टेशनचं नाव आहे हायली. हो, तिकडे आहे ट्रेन म्युझियमला जाणार आहोत आपण.
मग अशी ट्रेन जाणार आहे.
हो, अशी ट्रेन जाणार आहे, आपण ट्रेनने नाही जाणार आहे कारण steam इंजिन नाही चालवत आहे ते बोलले. हे बघ इथे लिहिलेलं आहे, only diesel, no steam.
मग ठीक आहे, डिझेल चालेल.
डिझेल नाही चालेल आपल्याला. आपण आपण तिकडे steam इंजिन बघायला जाऊ. So for the south bound they are saying you can travel in any carriage.
पाठी बघ केला steam engine दाखवले तर
किती फेअर लागतो तो? आम्ही ॲक्च्युली प्लॅन हा करत होतो, बट steam लोकोमोटिव्ह चालू नाही आहेत त्यामुळे नाही करता येणार.
मला बाबा मला steam इंजिन पाहिजे.
सो आजची डेट आहे ट्वेंटी सेकंड जुलै
बाबा मला steam इंजिन बघायचंय.
आणि हा इथल्या ट्रेनचा मॅप आहे.
बाबा मला इकडे
हे दोन अवॉर्ड्स आहेत ह्या स्टेशनला मिळालेले, Champions Award nineteen eighty six आणि हा एक अवॉर्ड आहे first class award.
बाबा
Let's go Phil.
मग अजून ट्रेन नाही आली. आली आता.
आणि हा हायलीचा सिग्नलिंग बॉक्स आहे जिथे कंटिन्युअस आम्हाला बेल ऐकायला येतात.
खूपच सुंदर स्टेशन आहे. आणि हा इथे हायलीचा बोर्ड आहे जिथे की सम्राटचा फोटो काढून घेतो.
हे बाबा, पुढे ट्रेन आहे.
हो हो, ट्रेन आहे, ट्रेन आहे. एक काम करतो सम्राट, इथे उभा राहा, तुझा एक मस्त छानसा फोटो काढून घेऊ.
हे वाली याचा पण.
हो हो, त्याचा पण. ठीक आहे, थांब. तर आता जस्ट ट्रेन येत आहे.
पाटिया.
एक्साइटेड.
The biggest
steam locomotive चालू नाही आहे ना आज. steam लोकोमोटिव्हची वेगळीच मजा असते.
स्टेशनला आलोय एका. तिथे आज steam इंजिन बंद येतात आपल्याबरोबर.
अरे बापरे, किती मोठे डबे आहेत बघ. ओके चल.
लास्ट एकच आहे, थांबा.
ओके, तुला बघायचं आहे.
हा, लास्ट.
हॉर्न दिलेला आहे. समी, से बाय.
Bye bye.
Bye. बाप्पा डब्बा आता.
हे बघ, स्टेशन बघ कसं आहे. स्टेशन अजून आले नाही. आता पुढच्या स्टेशनला जायचंय, तिथून बघायला.
अरे, हे जवळच आहे खूप.
हो, खूप जवळ आहे.
इथं हेलिकॉप्टर इकडेच थांबणार आहे तो. गेला.
एकदम स्लो वगैरे.
काय रे,
ते लोक अर्ध्या अर्ध्या तासाने.
ट्रेन म्युझियमला जायचंय तुला?
कुठ कसं जायचं सांगा.
आता हे बघ, ह्या फुटपाथवरतून आपल्याला चालत चालत जायचंय.
हा, ते म्युझियम आहे म्हणे ट्रेनचं काहीतरी तिथे पुढे. पुढे दाखवायला चाललो.
See on your right, this is a engine house.
Done.
अच्छा.
So this is also car park.
काकाची गाडी आहे.
अच्छा, तुला कसं माहिती?
मला मला माहिती.
आतमध्ये कसं जायचं ट्रेनच्या या ट्रेनच्या?
इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
मग चला, कसं जायचं पटापट धावत चला.
हो हो, चाललंय चाललंय.
अरे एवढी त्याच्या
सो हा एंट्रन्स आहे, ओल्ड अँबॅसिडर कार, आणि हा इथे इंजिन हाऊस व्हिजिटर सेंटरचा खूप मोठा बोर्ड लावला आहे आणि इथे टॉईज वगैरे आहेच.
काय होतं
पुढे जाते ती.
इथं? नाही, हे बघा खाली
I think ते काम नाही करत आहे.
Enough to the
Yeah, I think it's broken.
आणि
So yeah, you can take it all apart.
डब्बे.
So how they built arches. How they built things like that.
Ah, you got the power, you got the power.
Come on, stronger. You can do it.
What is
नुसते हातच उचलायचे.
There, there you go.
आणि हे बघ, हे बघ, हे ओल्ड बॅग आहेत, ओल्ड बॅग्स.
ट्रेन मधले
हा, तेव्हाच इथे लेफ्टलाही आहे.
मला खूप सारे बघायचे.
हा, लंडन ट्रान्सपोर्ट.
बंद आहे.
वरती जा, वरती जा. आणि हे आहे एल नाईन्टी फाय नंबरचा इंजिन. बाप रे समी, बघ किती मेकॅनिझम्स आहेत.
हा, मला मी दुसऱ्या ट्रेन पण बघायला चाललो.
बाप रे.
आणि ही चालते का?
हा स्टोरेज बॉक्स पण आहे.
ही चालते का बाबा?
येस
It's walking.
ही चालत नाही, ही एंट्री नाही पण आई
सर, हा हा कोणता डबा होता? L ninety five engine.
बाबा
This is another steam train, Samrat.
बाबा
अच्छा, मला हे सांग, हे काय आहे? कोणते train?
Piston piston हा, हे मागं पुढं असं होतं.
Pistons.
किंवा हा, there is a stairs. We get the same.
You want an activity sheet to fill in?
Sheet to fill in, you want to? Yeah.
Wonderful. Okay, my name's Perkins, train driver, driver of the year, just saying.
<laughs>
All right. You can, you can wear some high vis if you want.
Okay, let's go.
You don't have to, but you're more than welcome to.
You're the train driver now. Okay, and hold this, Komal.
Ah, there we are. Oh, it's your birthday as well.
Yes.
Oh, many happy birthdays to you.
Yeah, his fault.
Yes, thank you.
Wonderful. You're very welcome.
Okay, so now, so you are the station master like him.
Yeah.
Okay.
Exactly. You're the modern version of me.
<laughs> Now let's go. Let's do the tasks. Complete the photos, photo trail on the back of.
Yeah.
Where is this photo?
Red colour.
Okay, come. See there.
Go there picture.
See there. This, this engine. This engine has a number. Come, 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 come. Oh, see. four six four four. Hey, it's on the top. This is done.
नाही, आणि
अरे मी घेते पेपरचा.
Huh.
देख का ते मार्क पी लेटर आहे.
अरे हे बघ,
पी लेटर निप्पर नाव N I P P R.
हे बघ निप्पर सेम आहे ना बघ त्याच्यामध्ये.
आणि लेटर बघ, पी लेटर आहे इथे ठेवून लिही. ए पी लिही, पी पी इथे लिही ना त्याच्यावर पी इथे ठेवून लिही.
इकडे इथे. आणि समी आता नेक्स्ट कोणता आहे रे?
Samrat, Samrat, there is a key inside. Inside the key. See?
Okay.
And letter is a K. Right here. Put, put just right here. K.
Okay good. इकडे काहीतरी.
Hey, that is the ball.
हम्म, ते आतमध्ये टाकलं की ट्रेन हे होते. टाक पटापट.
In the engine. Go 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 go. Come on quick. पटापट पटापट कर.
Do it fast.
अरे तू पाडवतोय. अरे पाडवले पाडवले.
पाडवायचे नाही.
हाताने गरम लागेल तुला. हां, you can mark. हे समी.
Yeah, this, this one um, is that one number three.
हम्म.
या
Number four is up round, round there.
Okay.
Okay.
We thought it was.
अरे हो, इंजिन झालं आता, चालू झालं इंजिन. चल चल.
Tick off the next.
Hey train puzzle Sammy,
काय करायचं?
now train puzzles, can you solve it? Okay. ये give give high five.
बाबा.
हा mark mark, he has solved the train puzzle.
कोणता लेटर मिळाला? ई. Okay, next.
Next Samrat.
किती मस्त आहे ना हे बघ. सम-, सम्राट इकडे काय ठेवत होते?
कोण?
कोल, not Coles, Coal. आणि ते रेड रेड काय आहे? ते रेड रेड
फायर.
फायर का?
ही माझी, ही माझी ट्रेन आहे.
हा S S put in race letter.
अरे त्या ट्रेनचं नाव माहिती आहे तुला काय आहे? हे बघ, या ट्रेनचं नाव आहे लायन.
खाली
आता हे बघ, हे सगळं असं लिहायचं, P E R A K I N S.
Capital
हा इथे नको लिहू, इकडे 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 इथे इथे इकडे लिह.
ही माझी.
पहिला लेटर काय आहे?
P capital
पहिला लेटर पी लिहिते. P R
E K I N S.
K.
Perkins. हे मागचं सगळं झालं का? ए हे बघ, हे पहिलं झालं, हे पहिलं झालं आपलं. हे बघ, हे झालं, हे झालं, हे झालं. हे इथे टिक कर. फोटो केले ना आपण सगळे कंप्लीट. आता चल नेक्स्ट. अरे बघ, ट्रेन, ट्रेन बोगीमध्ये आतमध्ये पण जायला रस्ता दिलाय. This is a mail train.
Build some letters.
A bit more interesting then.
Okay
Hello.
Hello, hello. How are you doing? How are you getting on? You got two already? Oh, you've got. You, you haven't got them all, have you?
Yes.
You've only been here two minutes. You've got them all all sorted. Have you been running around and collecting them?
What?
You'd be out of breath.
आता ते फिक्स करायचं सम्राट.
What?
Fix या. Good job.
okay okay. हा एम्प्लॉई बघा आमचा, डायरेक्ट टेबलवरती चढून काम करतोय. <laughs> अशी कामगार पाहिजेत ना. काम झालं, आता शूज घाला नीट. आणि मी दोन मिनिटं इथे, आणि तुमचं हेल्मेट पण घाला कामगार. हा, mark this activity you have completed this one. See this one, mark. Yes, here here yeah yeah yeah.
He? This one.
Now let's go to the next one.
This way.
No, yeah, we can exit from this side.
Yeah, Santos, Santos.
It's the longest place name in the U K.
My goodness.
It's in Wales, a station in Wales.
This is a this is a name.
Yeah, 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 it's a name, yeah. Yeah.
Can you read it?
<laughs> Everyone knows it's Llanfair, and it goes on go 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 at the end.
Llanfair.
Lan Llanfair will go go no. <laughs> Well, you got there like Colwyn Bay, you also got. Uh,
हे मेलचे कॅरी बॅग्स आहेत सगळे. चल कोमल, तू काय लेटर लेटर सॉर्टिंग करते का?
yeah, enjoy. Got a job, got a job, got a job, got a job.
She's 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 enjoying it. Uh, hey, is there any other activity?
How's it going? Has he done it all? Pack, pack lunch boxes.
ते कॅट Cat कॅटचं आहे बघा, कॅटचं.
Okay.
So that tells you who's in what. So,
Cat आहे ना, याच्यामध्ये बघ काय मिल्क आहे, Milk, fish आणि ते टाक मिल्क.
all found there.
मिल्क पण टाक.
फिश कुठे आहे?
ओके, मिल्क पण टाकला कॅटच्या लंच बॉक्समध्ये.
बघ, मिल्क टाकलं.
आई, तुलाच खेळायला मजा येते का?
One more no.
What is the code? Perkins.
Perking
Perkins.
Perking.
Go tell him the code.
Have you done it all? That was pretty quick, wasn't it? Good going. So let me see. You've done all your activities. Well done. So because you've done those, now if I can blow the whistle. See, when very special trains come in, I get to blow the whistle to send it out again. So, on very special occasions I can blow that. Oh, thank you. And you've got all that, and it spells P E R K I N S, which is Perkins. That's familiar.
हा.
What does that mean? Perkins. That's my name.
Miss.
That's my name, Perkins. That's my office. That's me, train driver of the year. Oh, well done. Wish they would tell me they were gonna do that. There we are. A little thank you for all of your hard work.
Now remove your, your helmet.
Yeah, that's wonderful. I hope you enjoy the rest of your day as well.
Yeah, thank you so much.
That's okay.
Okay.
What have you got? What have you, what have you got?
What is that? Gold coin.
Good.
बाबा घ्या, तुम्ही वापरा.
तो ठेव.
दे मला दागिने बनवते.
पार्किंगला वापरायचं.
ओके, जा आता टॉईज खेळ. स- आता हा इथे मस्त आता ट्रेन खेळायला गेलेला आहे आणि टाइमपास करत बसेल आता मस्त.
Please, mommy, because I can't do it.
We ask him, okay, Phil, we ask him like what you want to become like when you grow old.
Yeah, train pilot.
Train pilot. <laughs>
Loco pilot.
They'll be all, they'll all be automated by the time he gets to, to, to working age.
Yeah.
No, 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 we've got to leave them there. I know.
इथे जस्ट ट्रॅकच्या बाजूला एक स्पेस आहे, तिथे आम्ही घरचं बनवलेला साबुदाणा खिचडी ती खात आहोत. भूक लागलेली. सम्राट खेळून खेळून फार थकलास ना?
नाही.
नाही थकला अजून? मग अजून किती खेळायचं आहे? खूप. ठीक आहे, जाऊ जाऊ. आणि हे काय आहे तुझ्या इथे?
बॅट.
कशाचा?
हॅपी बर्थडेचा.
Birthday boy. <laughs>